बातमी ठाण्यातून. औरंगजेबाचा इतिहास पुस्तकामधूनच काढून टाका, ठाण्यामध्ये युवा सेनेनेही मागणी केलेली आहे. ठाण्यातील जयमाता शेरावाली मित्रमंडळ तसेच युवा सेनेकडून शिवजयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी परिसरातील लहान मुलांना शिवरायांच्या काळातील शस्त्रांची माहिती व्हावी यासाठी शिवकालीन शस्त्र प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आलं होतं. औरंगजेबाचा क्रूर इतिहास पुढच्या पिढीला कळू नये यासाठी औरंगजेबाचा इतिहास पुस्तकामधूनच काढून टाका अशी अनोखी मागणी यावेळी युवा सेनेच्या ऋषिकेश माने यांनी केलेली आहे. याचाच आढावा घेत बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
आपल्यासोबत युवा सेनेचे ऋषिकेशजी माने आहेत. तिथीप्रमाणे शिवसेनेची एक परंपरा आहे की तिथीप्रमाणे आपण शिवजयंती साजरी करताय. या ठिकाणी शस्त्र प्रदर्शन आहे, त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे.
अ, तिथीप्रमाणे शिवजयंती शिवसेनेची परंपरा आहे. कित्येक गेले शिवसेना स्थापन झाल्यापासून तिथीप्रमाणे अ, शिवजयंती साजरी केली जात होती, अजूनही याच्या पुढे केली जाईल. आज उत्साहात लोकांचं या शिवजयंतीला अ, हे आहे की जेणेकरून आज उत्साहाने लोक शिवजयंती साजरी करायला इथं जमलेले आहेत.
शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील, औरंगजेबाच्या कबर हटवण्यासाठी एक प्रयत्न किंवा अनेक ठिकाणाहून मागणी होताना पाहायला मिळते. आपल्या मंडळाकडून काय नेमकं?
माजी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना सर्व युवा सेनेच्या वतीने एकच विनंती असेल की औरंगजेबाचा इतिहास, त्याचे जे अ, केलेले क्रूर कामं आहेत ती नुसती कबर हटवूनच नाही तर शाळेतील सर्व पुस्तकांमधून पण त्याचा इतिहास, औरंगजेबाचा इतिहासच मिटवला पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीला, युवकांना त्याचा क्रूर कामांचा, क्रूर अ, अत्याचाराचा अ, इतिहास पण त्यांना जाणून देता कामा नये.
येत्या काळामध्ये मुलांच्या इतिहासातील पुस्तकातून औरंगजेबाचं नाव काढा अशा जे प्रकारची मागणी जी आहे ती शिवजयंती निमित्त युवा सेनेकडून होताना पाहायला मिळते. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Thane.